नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी नाचणीच्या पिठापासून एक रेसिपी आणलेली आहे. एक वाटी नाचणीचं पीठ आहे, रवा आहे अर्धी वाटी, गाजर घेतलेले आहे एक मोठा आणि एक शिमला मिरची आहे आणि वाटाणे हिरवे. पहा, अशी भन्नाट रेसिपी आहे. तुम्ही पिझ्झा बर्गरसुद्धा विसरून जाल अशी रेसिपी आपल्याला करायची आहे आणि हेल्दी. आता मी दीड वाटी असं नाचणीचं पीठ घेतलेलं आहे, एवढी दीड वाटी आणि अर्धी वाटी रवा आहे, छोटी अर्धी वाटी. आणि हे सगळं तयारी करून घेतलेली आहे मी. असं सगळं मिक्स करते आता रवा आणि पीठ. आता ढोबळी मिरची कापून घेतलेली आहे, ती घालायची आहे. कांदा एक कापून घेतलेला आहे, तो सुद्धा घालून घ्यायचा आहे. टमाटर एक आहे, तो सुद्धा घालून घ्यायचा आहे. आणि आपलं गाजर किसून घेतले आहे. अशी हेल्दी रेसिपी आपण करणार आहोत. खूप छान होणे होणारी रेसिपी आहे. हे आहे अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि मिरची ची पेस्ट करून घेतलेली आहे. ती अशी मोठी मोठीच ठेवलेली, जास्त बारीक वाटलेली नाही आहे. आणि वाटाणे क्रश करून घेतलेले आहेत. असं सगळं आपल्याला करून घ्यायचं आहे आणि आपल्याला पीठ भिजून घ्यायचं आहे. न सोडा वापरायचा आहे ना जास्त तेल किंवा तूप. अशी आपली हेल्दी रेसिपी आहे, पण मस्त भन्नाट होणारी आहे. सगळं असं एकत्र करायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. थोडं थोडं पाणी ओतायचं आहे, एकदम पाणी ओतायचं नाही. आपल्याला जसं बॅटर हवं तसं करून घ्यायचं आहे. पहा, मी करून घेतलेलं आहे. त्याची कन्सिस्टन्सी एवढी आहे आणि मीठ घालायचं आहे चवीनुसार. आता मी घालून घेणार आहे त्याच्यात साखर. साखर आपल्याला तीही चवीनुसार घालायची आहे. हळद घालून घेणार आहे. हळदीने थोडा कलर छान येतो आणि नाचणीच्या पिठाचा कलरही त्या रेसिपीला मस्तच येतो आणि खमंग होणारी आहे. थोडा ओवा घेतलेला आहे मी, तो सुद्धा आपल्याला छान चोळून घ्यायचा आहे हातावरती. ओव्याचा पण तेवढाच मस्त खमंग स्वाद सुटतो त्याच्यात. लाल काश्मीरी मिरची आहे मसाला, तो घातलेला आहे अर्धा चमचा, त्याचासुद्धा कलर त्याच्यात छान येतो. अशी रेसिपी आपल्याला करून घ्यायची आहे. आणि लिंबू पिळायचा आहे. पहा किती मस्त रसवाला लिंबू आहे. आपल्याला ना दही घालायचं आहे नाही सोडा घालायचा आहे. अशी खमंग आणि हेल्दी रेसिपी बनवून घ्यायची आहे. कधी पाहिलीही नसेल अशी रेसिपी होणार आहे आपली.
आता मी लिंबू तर पिळून घेतलेलाच आहे. आता तडक्या पॅनमध्ये तेल मी मस्त गरम करून घेतलेले आहे कडकडीत. त्याच्यात आपल्याला घालायचं आहे आता जिरी, मोहरी तडतडायला लागलेली आहे. पहा मस्त कडक झालेलं आहे तेल. हिंगसुद्धा घातलेलं आहे, हिंगाचाही स्वाद छान येतो. आणि ही उडदाची डाळ आहे ती सुद्धा दोन चमचे छोटे आपल्याला घालून घ्यायची आहे. उडदाच्या डाळीचा एवढा खमंगपणा दाताखाली येतो, त्याचा खूप सुंदर येतो. आणि आपल्याला कढीपत्ताही घालायचा आहे. असं सगळं छान त्याचा आपण तडका द्यायचा आहे त्या पिठाला आणि लिंबावरती द्यायचा आहे, म्हणजे आपल्याला सोड्याचाही त्याच्यामध्ये घालायला लागणार नाही. असं खमंग आपलं पीठ येणार आहे ते. आणि आपल्याला जास्त वेळ ठेवायचं नाही, पाच दहा मिनटं असं छान हलवून एकत्र करून ठेवायचं आहे. असं आंबवायचं नाही किंवा काही करायचं नाही. झटपट होणारी रेसिपी आहे, हेल्दी. छान पीठ झालेलं आहे, पाहू शकता. एवढंच आपल्याला त्याचं भिजून घ्यायचं आहे अशा रीते. जास्त पातळ करायचं नाही, जास्त घट्ट करायचं नाही. छान होणार आहे. आता आपण त्याच्यावरती झाकण ठेवू आणि दहा मिनटं रेस्ट करून घेऊ पिठाला. झटपट करायची आहे. आता पॅन ठेवलेले आहे, त्याच्यात फक्त तेलाचा ब्रश फिरवलेला आहे. ओतून घ्यायचं आहे आपलं एक चमचा बॅटर त्याच्यामध्ये आणि छान असं थोडं होस तोपर्यंत थांबायचं आहे. आणि मी हे ठेवलेले चीज, चीज मी अर्ध कापून घेतलेलं आहे. तुम्हाला पूर्ण सिलेबल ठेवायचं असलं तर पूर्णही ठेवू शकता, पण मी अर्ध ठेवलेलं आहे. त्याच्यावरती परत झाकून ठेवायचं आहे, म्हणजे चीज त्याच्यामध्ये छान मेल्ट होतं. आहे का नाही बर्गरच्या पेक्षाही छान मस्त रेसिपी आहे ना, हेल्दी. पहा अशी करून तुम्हाला आवडली तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका मैत्रिणी, तुम्हाला ही नाचणीची हेल्दी रेसिपी कशी वाटली. आता मस्त झालेला आहे वरून. आता पलटी करून घेऊ आपण. पलटी केल्यानंतर चीज छान त्याच्यामध्ये मेल्ट होईल आणि खायला एवढं खमंग रुचकर लागणार आहे. थोडंसं तेल घालून घेतलेले वरती ब्रशनी फिरवलेलं आहे, म्हणजे आपल्याला ते कोरडं राहणार नाही. इकडूनही पहा किती मस्त जाळी आलेली आहे. सोडा न घातल्याने सुद्धा छान अशी जाळीदार आपला पदार्थ झालेला आहे. नक्की करून पहा, मुलांसाठी किंवा मोठ्यांनाही असा छान पदार्थ आहे. आणि आपलं झालेला आहे, पाहू शकता तुम्ही किती सुंदर कलर आलेला आहे त्याचा. आणि नाचणीमध्ये कॅल्शियम असतं, पहा किती सुंदर दिसतो. आणि आयरन भरपूर प्रमाणात असतं. असं सगळं आपण पदार्थ करून घेतलेला आहे. पहा असे आपण करून घेऊ आणखीनही. आता परतही घालून घेऊ आपण. पॅनमध्ये थोडंसं तेल लावून घेऊ आणि एक चमचा परत ओतून घेऊ. सुंदर असं होणार आहे आपलं. हे बेटर एवढं आपण घेतलेलं आहे दीड वाटीचं, ते सहा माणसांसाठी पुरं नाश्ता आहे. सकाळच्या पारी झटपट करणारा आपला नाश्ता आहे. आता मी मोझरेला चीज घेतलेला आहे, ते सुद्धा आपल्याला असं घालून घ्यायचं आहे. दोन प्रकारे मी चीज घेतलेला आहे, दोन्हीही घालू शकता किंवा असं प्लेनही तुम्ही करू शकता आणि याचा डोसाही करू शकता. असं सगळं आपण करून घेणार आहे. पहा, तुम्हाला आवडलं तर नक्की करा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी. सुंदर झालेली आहे, करून घेतलेली. आता थोडंसं झाकण ठेवू, म्हणजे त्याच्यात ते चीज छान मेल्ट होतं. पहा वरून आता छान सुकलेलं आहे ते. आता आपण वरून ब्रशिंग करून पलटी करून घेऊ. अशी सुंदर रेसिपी आहे, करून नक्की पहा आणि हेल्दी मुलांसाठी खाऊ घाला आणि सगळ्यांसाठीही अशी हेल्दी रेसिपी आहे. जाळीदार करून घेतलेलं आहे. थोडंसं आपण परत ठेवूया झाकण आणि आता आपल्याला चटणी करून घ्यायची आहे. चटणीच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि मिरची आणि थोडेसे शेंगदाणे आणि फुटाणे आपले घेतलेले आहे. चवीनुसार मीठही घालून घेणार आहे, लिंबू घालणार आहे आणि थोडी साखर घालणार आहे. अशी आपली चटणी करून घेणार आहे. चटणीची रेसिपी याच्यासाठी दाखवत नाही, आपला व्हिडिओ लहान मोठा होतोय. पहा डोसा आपला किंवा पॅनमध्ये आपण जे नाचणीचं बर्गर किंवा पिझ्झासारखं असं करून घेतलेलं आहे ते खूप सुंदर झालेलं आहे, खमंग आणि कुरकुरीत झालेलं आहे. आता आपण सगळं व्यवस्थित करून घेऊ सगळे आणि तुम्हाला वाढून दाखवू. चटणीची पण रेसिपी मग करून घेतलेली आहे आणि ती सुद्धा मी वाटून घेतलेली आहे.
पहा, दोन्ही प्रकारचे मी दाखवलेले आहेत करायला, तुम्हाला कोणता आवडेल तसा करून पहा. आता आपण वाढून घेऊ आणि कट करून घेऊ. असं कट केल्यानंतर त्याच्यातलं चीज छान खायला लागतं. पहा, सुंदररीत्या झालेला आहे आपला जाळीदार असा. पहा, चीज किती मस्त दिसत आहे त्याच्यामध्ये घोळलेलं किंवा मेल्ट झालेलं. नक्की करून पहा असा हेल्दी पदार्थ नाचणीच्या पिठापासून, सगळ्यांना आवडेलच. पहा, आपली चटणी किती सुंदर हिरवीगार झालेली आहे आणि खायलाही तेवढी छान लागणार आहे. वाढून घेतलेला आहे मी, आपला नाचणीपासून पदार्थ झालेला आहे. पिझ्झा बर्गरला सुद्धा मागं टाकणारा आहे. करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. खूप सुंदर रेसिपी हेल्दी आहे झालेली आहे आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कशी वाटली नाचणीच्या पिठापासून. भारीच लागणार आहे आणि भन्नाटच होणार आहे. खूप भन्नाट रेसिपी झालेली आहे. पहा मैत्रिणींनो, बाय. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये अशाच नवीन हेल्दी रेसिपी. आणि करूनच पहा हेल्दी रेसिपी तुम्ही नक्की. नाचणीची पीठ आणि थोडासा रवा घातलेला आहे. बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.